हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये.
आज आपण झटपट अशी पनीरची भाजी बनवणार आहोत. पनीर आणि वाटाणा.
तर आज आपण बघणार आहोत पनीरची झटपट होणारी अशी पनीरची भाजी.
तर पावशेर पनीर आणलेलं होतं, ते तळून घेतलेलं आहे मी. आणि बघा, थोडासा ताजा वाटाणा होता तर वाटाण्याची एक शिट्टी करून घेतली. आणि ही पनीर टिक्काची मसाल्याची पुडी आहे, तर ही पुडी घ्यायची पूर्ण. आणि ही आहे ना एक कप दुधामध्ये भिजवायचं मसाला हा. एक कप दूध घ्यायचं आणि ही थोडीशी मलाई पण घ्यायची याला, म्हणजे छान टेस्ट येते अजून. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं असं. याला काही कांदा टमाटा वगैरे लागत नाही, असला तर टाकायचा, नसलं तरी चालतं मग टमाटा वगैरे. त्याची पेस्ट टमाट्याची आणि कांद्याची पेस्ट करून घालता, नाही तर मग नसलं तरी या पुडीमध्ये सगळं राहतं. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. झाली मिक्स करून ही पेस्ट. आता फक्त याला मी एक टमाटा आहे माझ्याकडं, तर टमाटा टाकते फक्त एक पेस्ट करून याला. हे बघा, टमाटे घेतले कापून, तर टमाटे दोन पेस्ट करून घेते एवढे. हे बघा, पेस्ट बनवून घेतली आहे दोन टमाट्यांची. आणि आता पनीरची भाजी टाकते. दीड उबळी तेल टाकते याच्यात आणि जिरे मोहरीची फोडणी देते. हे बघा, जिरे टाकले, मोहरी, हिंग आणि हळद. हे चांगलं तडतडू द्यायचं आणि मग टमाट्याची पेस्ट टाकायची. टाकला तरी चालतो टमाटा आणि नसला तरी काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे झटपट होणार आहे ही भाजी. रेडीमेड पुडी आणायची फक्त. आणि याला चांगलं दोन पाच मिनटं तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचं ग्रेव्हीला. हे बघा, तेल सुटलंय ग्रेव्हीला. याच्यात एक चमचा लाल तिखट टाकते, दीड चमचा, आणि ही तरीची मिरची ही टाकते दीड चमचा. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग ही ग्रेव्ही टाकायची.
आणि चव पण मस्त लागते या भाजीची आणि झटपट पण होती. हे बघा, मिक्सरचं भांडं पण घेतलं धुवून थोडंसं. जास्त पातळ नाही करायची, अशी थोडीशी घट्टच ठेवायची. हे बघा, मीडियम ठेवायची. आणि थोडंसं उकळी आल्यासारखं वाटलं का मग याच्यात पनीरचे तुकडे आणि वाटाणे उकडलेले ते टाकायचं. हे बघा, चवीपुरतं मीठ टाकते आणि थोडीशी कसुरी मेथी टाकते वरतून, ती पण अशी थोडीशी क्रश करून घेतली आणि टाकली. हे बघा, उकळी आली जरा. याच्यात आता वाटाणा टाकते हा आणि पनीरचे तुकडे टाकते. आणि आता ही पाच मिनटं चांगली उकळून देते भाजी आणि मग बंद करते. हे बघा, चांगली उकळी आली आहे आणि झाली आपली भाजी पण ही. आणि इकडे पोळ्या पण झालेल्या आहे बनवून माझ्या. हे बघा, मस्त अशी पनीरची भाजी झाली आज. सलाड, पापड तळले. जेवण करायचं. चला तर झालाय माझा स्वयंपाक बनवून. प्रसाद द्यायचा राहिला अजून. हा सत्यनारायणाचा प्रसाद आहे, तो पण घेतलाय गरम करून जरा. तर या तुम्ही पण जेवण करायला. आज संकेतचा वाढदिवस आहे, संकेतला बी कॉल करायचा आहे, म्हणून मी पनीरची भाजी <laughs> बनवली. तो तर नाही खायला, पण मग बनवली पनीरची भाजी आणि वाटाणा वय वाटाणा पनीर भाजी.
घे जेवण करायला बसून तू पण. तर आज माझ्या मोठ्या मुलाचा म्हणजे संकेतचा वाढदिवस आहे. तर तो काही इथं नाही आहे, तो यू केला आहे. तर मग त्याला ओवाळायचं आहे व्हिडिओ कॉल करून, त्याचं औक्षण वगैरे करू. आणि समितने मग असे केक आणला आहे, तर मग केक वगैरे बी कापू म्हटलं. तर मग मी तीच तयारी केली. आता ताट वगैरे बनवले आणि समितचे पप्पा पण ड्युटीवर गेलेले, येतील ते पण आता पाच एक मिनिटामध्ये. मग आम्ही त्याला व्हिडिओ कॉल करू आणि औक्षण करू त्याचं.
ज्यात त्याने स्वतःच्या हाताने लिहिलं आहे स्पष्टपणे की अंकुशने त्याच्यावरती कसे कसे अत्याचार केले, तो कसा दुखावला होता.
केक घुसल त्याच्यात.
हा, तर मग तो गेला, तो बाहेर थांबला होता. तिथं ते बांधतात.
हां, धागा पाय बरं, गंध लागलाच कपाळाला तुझ्या.
हा, तेच ना.
हम्म.
पायी आले होते का दोघं बी?
हा, पायी आलो होतो.
हम्म, हम्म, हम्म.
गाडी घरीच आहे. हम्म.
तर संकेतचा वाढदिवस आम्ही हे ड्युटीवरून आल्यानंतर आता साडेदहाला कॉल केला होता त्याला. तर तो नेमका मंदिरात चालला होता, मंदिरात पोहोचला होता आणि मंदिर बंद व्हायचा टाईम झाला होता. त्यामुळे मग तो म्हणे मम्मी पाच दहा मिनटं थांब, मी कॉल करतो. तर मग त्यांनी आता रात्रीचे अकरा वाजले, साडे अकरा वाजले आता. तर अकरा वाजता कॉल केला होता. मग त्याचा आम्ही बड्डे साजरा केला, त्याचं औक्षण वगैरे केलं आणि सुमितने केक आणलेला होता, तर मग केक पण कापला आणि थोड्याशा गप्पा मारल्या. मग आता त्याच्या पप्पांशी बोलत होता तो ते. तर मग चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.